दिनांक आठ जून पासून बार्शी तहसील समोर सन्माननीय आनंद काशीद सर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सन्माननीय आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान मनोजदादा जरांगे यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आठ जून पासून महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरुवात केली. बरोबर त्याच दिवशी दादांना साथ देण्यासाठी बार्शीचे मराठा योद्धा सन्माननीय आनंद काशीद सर यांनी या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु अतिशय गंभीरपणे मी एक गोष्ट या ठिकाणी नमूद करतोय की उपोषणाचा पाचवा दिवस चालू असताना आरोग्य तपासणी केली असताना या ठिकाणचे जे उपोषण करते आहेत आमच्या सर्वांचा स्वाभिमान सन्माननीय आनंद काशीद सर यांची प्रकृती वरचेवर बिघडत चाललेली आहे. आज सकाळी लघवी बघून लघवीमधून रक्तस्राव होण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. आम्ही किंवा डॉक्टरही त्यांना विनंती करतायत, आम्ही सर्वजण विनंती करतोय आपण उपचार घ्यावे, परंतु त्या उपचाराला आनंद काशीद सरांनी नकार दिलेला आहे. परंतु तरीसुद्धा आम्ही सर्व समाज बांधव त्यांना कशाही परिस्थितीत त्यांची विनंती मन वळवून कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी उपचार घेण्यास भाग पाडणार आहोत, ही मात्र गॅरंटीनं आम्ही या ठिकाणी सांगतो. कारण सर सलामत तो पचरी पगडी पचास हे महत्वाचे या ठिकाणी गोष्ट उल्लेखनीय आहे. कारण सेनापती जर जिवंत असेल तरच प्रजा चांगली चालेल. या दृष्टिकोनातून आम्ही आनंद सरांना या ठिकाणी सर्व समाज बांधव विनंती करतोय की जो आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला त्रास या ठिकाणी लघवी वाटे रक्तस्राव होतोय त्याच्यासाठी आपण कसल्याही परिस्थितीत त्या समाज बांधवांची विनंती मान्य करून आपण उपचार घ्यावे. आपण जरी उपचाराला नकार देत असला तरी सुद्धा आमच्या समाज बांधवाच्या विनंतीचा मान राखून आपण उपचार घ्यावेत ही आम्ही त्यांना विनंती करत आहोत.